हे बघा, आपल्याला बाजरी आणि मेथी याचे आपल्याला धिरडे बनवायचे आहेत. आता आहे हिवाळा, आपण मेथी घेतली, ते थोडं पीठ पडलं माझ्याच्याने त्या मेथीवरती. मेथी स्वच्छ निवडली, धुतली, कापली आणि त्याच्या बारीक कापून घेतली. थोडी हळद, थोडं मीठ, कोथिंबीर, ओवा, तीळ आणि हिरवी मिरची, लसूण, जिरं याचा ठेचा. हे बाजरीचं पीठ आहे एक बाऊल आणि थोडं एक छोटी वाटी आटा घेतला त्यात कणकेचा, थोडासा चिकटपणा येण्यासाठी. चला उन्हाळ्यामध्ये आता गरमागरम खाऊया बाजरी आणि मेथी, दोन्ही पण एकदम शरीराला पौष्टिक आणि आपल्याला ऊब देणारे असे पदार्थ आहेत. त्याच्यापासून बनवलेली धिरडी आपण बनवूया, झटपट होणारी, चवीला एकदम रुचकर. चला तर मग आधी तीळ टाकून घेऊया. तीळ भरपूर टाकायचे, तीळ पण पौष्टिक आहेत हिवाळ्यामध्ये खायला, कॅल्शियम मिळतं शरीराला भरपूर. थोडा क्रश करून ओवा, भरपूर सारी बारीक कापलेली मेथी, भरपूर सारी कोथिंबीर. तुम्हाला जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही रात्रीच्या जेवणाला करू शकता किंवा सकाळच्या ब्रेकफास्टला करू शकता किंवा छोट्या मुलांना दुपारच्या चार वाजताच्या जेवणाला मधल्या वेळी खायला देऊ शकता. आणि हा हिरव्या मिरचीचा ठेचा, ठेचा तुम्ही हिरवी मिरची कशी घ्यायची, तिखट घ्यायची, कमी तिखट घ्यायची, तर तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. आता याच्यामध्ये छान पाणी टाकून आपण हे भिजवून घेऊया. हे बघा, अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी हे भिजवलेलं आहे. आता याच्यात आपण मेथीची भाजी टाकल्यामुळे जास्त पातळ आपल्याला करता येणार नाही आणि धिरडी पण जास्त पातळ टाकता येणार नाही आणि जाड पण छान लागतात, एकदम स्वादिष्ट लागतात चवीला. चला तर मग आता धिरडी बनवूया. तव्याला आता आपण तेल लावून घेऊया आणि आपल्याला छोटीच बनवायची आहे, जास्त मोठी नाही बनवायची. छोटी छोटी छान होतात पण पटकन आणि करायला सोपी राहतात. गॅस कमी करायचा, कारण गा गॅस जर जास्त असला तर तुम्हाला ही फैलवता नाही येणार तव्यावरती. छान पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता म्हणा किंवा रात्रीच्या जेवणाला म्हणा तुम्ही करू शकता. आणि याला आता झाकून घेऊया, गॅस कमी ठेवूया. आता ही आपल्याला तीन मिनिटात बघायचं आहे. ही धिरडी तुम्हाला लोणी किंवा आंबाडीच्या लाल बोंड्या मिळतात. आता आहे हिवाळा, तर त्या बोंड्यांच्या पाकळ्या काढायच्या. आपल्या चॅनलवरती मी टाकलेली आहे लाल बोंड्यांची चटणी, ती बघून घ्याल. आणि त्या चटणीसोबत, लोण्यासोबत किंवा आपल्या इडलीच्या चटणीसोबत पण ही छान लागतात धिरडी. आता मी बघते झालं का, बघा खूप छान झालं. हे बघा, मी आता याला वरून तेल लावून घेते थोडं आणि याला उलथून घेऊया.
बघा किती छान झालं. आता दोन्ही बाजूनी छान खमंग शेकून घ्यायचं आणि नंतर सर्व करायचं. हे बघा आता असं थोडंसं ला तांबूस रंगावर झालं. आणखी मी याला तेल लावून घेते थोडं आणि तेल लावून लावून दोन्ही बाजूनी शेकते. आणि तुम्हाला जर तेल लावायचं नसेल तर ते पण चालते, तुम्ही डाएटवाल्यांनी नाही तेल लावलं तरी चालते, पण खमंग लागतात छान तेल लावल्यानंतर. आता ही दोन्ही बाजूनी अशी भाजून घ्यायचं धिरडं आणि आपल्याला अशी सर्व धिरडी करून घ्यायची आहे छान तांबूस रंगावर. बघा झालं आता हे परफेक्ट. आता मी काढून घेते. हे बघा आपले दोन धिरडे आता तयार झाले. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये लावले ते लोण्याचा गोळा आणि आपल्या बोंड्या, लाल बोंड्या असतात ना त्याची चटणी याच्यासोबत सर्व केली मी. मस्त थंडीमध्ये गरमागरम याचा आस्वाद घ्या. बघा झाली आपली बाजरीची धिरडी तयार आणि मेथी, बाजरी, तीळ खूप स्वादिष्ट आणि पौष्टिक धिरडी. चला तर मग या खायला. आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा नवनवीन रेसिपीजसाठी Jyoti Dandge Recipesला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.